नमस्कार मित्रांनो, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. लक्ष्मण उतेकर सर दिग्दर्शित Chhaava चित्रपटाचा ट्रेलर आला आणि ट्रेलर आलाच काय तर दोन ते तीन तासात कंट्रोव्हर्सीसला सुरुवात झाली. तर कंट्रोव्हर्सीस ह्या होत्या की चित्रपटामध्ये Chatrapati Sambhaji maharaj हे नाचताना दाखवलेले आहेत. चित्रपटामध्ये संवाद हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा हा संवाद टाकला गेला. जो मूळ संवाद आहे, जो मूळ वाक्य आहे ते हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा असं आहे. तर हे नव्हतं वाक्य, त्यांचा संवाद वेगळा होता. असा बराच कंट्रोव्हर्सीज झाला आणि भरपूर जणांनी चित्रपटासाठी हेही म्हटलं गेलं की हेही म्हटलं की आम्ही चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. परंतु एक चांगली बातमी आली आहे ह्या सगळ्यामध्ये. आपणही म्हटलं होतं आपल्या यूट्यूब चॅनल थ्रू, तो व्हिडिओही पहा की यार संवाद हा हटवला गेला पाहिजे, एडिट केला पाहिजे आणि जो नाच आहे Chatrapati Sambhaji maharaj भले ते लेझिम नाचतात, लेझिमचा प्रकार आहे तो, परंतु ते एडिट केलं पाहिजे. तर मीही असंच व्हिडिओ बनवला होता आणि एक खरं सांगू, आता खूप मनाला समाधान मिळतं की डिरेक्टर लक्ष्मण उतेकर सरांनी हा डिसिजन घेतलेला फायनली राज ठाकरे साहेबांसोबत बोलून आणि राजेंसोबत बोलून की चित्रपटात जे जो तो नाच आहे, म्हणजे जे Chatrapati Sambhaji maharaj नाचलेले आहेत, तो एक फक्त भाग आहे आणि तो भाग आपण नक्कीच एडिट करणार आहोत, तसं त्यांनी सांगितलेलं आहे. तो भाग आहे चित्रपटाचा, पूर्ण चित्रपट नाही. त्यामुळे पूर्ण चित्रपट हा त्या भागापेक्षा मोठा आहे, तो भाग काही जास्त नाही आहे, त्यामुळे तो एडिट करूच शकतो आणि तो भाग एडिट होणार आहे. आणि शिवाय अजून अशीही गोष्ट आहे की चित्रपटाच्या जे जे स्क्रीन स्क्रीनिंग होणार आहे चित्रपटाची, चित्रपट प्रदर्शित होण्याआधी, आणि ते स्क्रीनिंग होणार आहे चित्र म्हणजे जे इतिहासाचे जाणकार आहेत, ज्यांना खूप इतिहासाची माहिती आहे, त्यांच्यासोबत मिळून बसून ते स्क्रीनिंग होणार आणि मग चित्रपट प्रदर्शित होणार आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे. खूप कमी दिग्दर्शक असं करतात, आपल्याला असं म्हणावं लागेल. त्यामुळे जसं मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जर का डिरेक्टर्स आणि पूर्ण टीमने Chhaava चित्रपटाच्या जर का हे जे जो भाग आहे तो एडिट केला तर त्यांचं मी सांगतो की कौतुक होईल. आणि आता खरंच तसंच होतं, लोक अक्षरशः स्वागत करतात त्यांच्या निर्णयाचं, कौतुक करतात की तुम्हालाही तो चित्रपट हा मनापासून बनवायचा म्हणूनच तुम्ही एडिट केलात. कुठेतरी एखादा मोठा डायरेक्टर जसं संजय लीला भन्साली वगैरे त्यांच्यासारखं झालं नाही आणि तुम्ही तो एडिट केला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. लोकही त्यांचा धन्यवाद त्यांना देत आहेत आणि स्वागत करतात त्यांच्या निर्णयाचं. तर आपणही आपल्या यूट्यूब चॅनलकडनं डिरेक्टर लक्ष्मण उतेकर सर यांचं अभिनंदन करूया आणि धन्यवाद देऊया की तुम्ही हा हा डिसिजन घेतलात एडिट करण्याचा. आता तुम्ही बघा की महाराष्ट्रातील पूर्ण जनता पूर्ण जोर लावेल. हा जो छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट आहे इतक्या भव्य स्केलवरचा, इतका सुंदर ट्रेलर एडिट केलाय तुम्ही आणि तो नाही चालला म्हणजे अक्षरशः ना पूर्ण झोकून देतील लोक, असं मी म्हणतो. माझा हा असा अनुभव आहे. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच चालेल आणि सगळे बॉक्स ऑफिस रेकॉर्ड तोडेल हीच आपण आशा करूयात आणि आपण सगळे जाऊन छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष करूयात, हीच ह्या व्हिडिओमार्फत माझी इच्छा आहे. तर इथेच हा व्हिडिओ थांबूयात, जास्त लांबूयात नको व्हिडिओ. आपल्या यूट्यूब चॅनलवर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, एखादा रिव्ह्यू किंवा बॉक्स ऑफिस कलेक्शन पाहण्यासाठी हा व्हिडिओ हा यूट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी नक्की घ्या.